चला आज काहीतरी भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. आज मी व्हेज डॉग Veg Biryani केलेली आहे. रेसिपी भरपूर टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर केले आहे, तर नक्की ते शेवटपर्यंत बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अगदी चमचमीत आणि झणझणीत आपली ही Veg Biryani झालेली आहे. तो न नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे सांगा. चला तर मग कृतीकडे वळूया. स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. मी दोनशे पन्नास ग्रॅम नंतर शंभर ग्रॅम अशी मी राईस घेतलेला आहे. बासमती राईस किंवा बिर्याणी राईस घेतलेला आहे. छान दोन तीन पाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने धुवायचं आहे, कारण की बासमती राईस सुटू शकतो. साधारण मी दोन तीन पाण्याला धुतलं आहे. त्यानंतर याला पंधरा ते वीस मिनटं पाणी टाकून झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता आपण मी इथे कांदा घेतलेला आहे. साधारण तीन चार कांदे घेतलेले आहे. सुरुवातीला एक मी तुम्हाला कापून दाखवत आहे कसा कापायचा कांदा. कापण्याची इथे एक ट्रिक आहे बघा. दोन्ही कांद्याचा मधोमध जो स्टेम असतो तो काढून घ्यायचा आणि छान त्याचे पातळ पातळ काप होतात. मग अगदी पातळ आपले काप इथे होतात. अशा पद्धतीने बघा कापून घ्यायचे आहे. अगदी सहज आपले जे काप होतात अगदी सहज होतात आणि आपल्याला सर्वच जे लेयर्स आहे ते सहज काढता येतात. कांद्याच्या जे लेयर्स आहे बघा, पातळ पातळ आपले काप सहज निघतात हाताने. थोडंसं कुचकरून घ्यायचं आणि बघा झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी हे सर्व कापून घेतलेलं आहे. आता काही भाज्या मी इथे घेतलेल्या आहे. छान मी हे मोकळं केलेलं आहे. आता काही भाज्या मी इथे घेतल्या आहे. साधारण आपण चारशे ग्राम तांदूळ घेतले तर चारशे ग्राम भाज्या घ्यायच्या आहे. फ्लावर घेतला आहे, आलू घेतले आहे, गाजर घेतले आहे आणि मटार घेतले आहे. फरसबी जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर फरसबी नक्की घ्या. छान स्वच्छ धुवून कापून घेतले आहे. आता आपण हे कुकरमध्येच करणार आहोत. तो कुकरमध्ये छान आधीच मी कुकरमध्ये तेल टाकून घेतले आहे. साधारण एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि शक्यतो तुम्हाला जितका तळण्यासाठी तेल लागेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. छान तेल तपल्यानंतर आपण चिरलेला कांदा तो तळून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अगदी बघा आपला कांदा झालेला आहे. पाच एक मिनटं लागते.
आणि काढून घ्यायचं आहे. एका प्लेटवर छान निथळू द्यायचं आहे, त्यामधलं तेल निघून जातं. आता हे झाले आपली प्रोसिजर. त्यानंतर त्याच तेलामधलं जर ते तेल जास्त होत असेल तर थोडंसं त्याला त्याच्यामधलं काढून घ्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये आपण बाकीच्या प्रोसिजर करणार आहे. त्यामध्ये मी सर्व जे भाज्या घेतलेल्या आहे, आपण जे चिरलेल्या भाज्या घेतल्या आहेत ते सर्व टाकून द्यायचं आहे. इथे तेलाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही करू शकता. छान भाज्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर एक मोठी वाटी आपण इथे दही टाकणार आहोत. दही तुम्ही कमी जास्त पण करू शकता. इथे मी साधारण एक वाटी दही घेतलेलं आहे, कारण की काय होतं त्याच्यामुळे आंबटपणा जास्त वाढतो, त्यामुळे कमीच दही घ्यायचं आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर दह्याचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. छान दही टाकून घेतलं आहे. त्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट टाकले एक चम्मच, मोठा चम्मच थोडासा एक चम्मच मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकले आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चम्मच हळद टाकलेले आहे. त्यानंतर एक चम्मच मी साधारण एक ते दीड चम्मच इथे लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक चम्मच धने पावडर टाकलेले आहे. त्यानंतर इथे आपण त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकणार आहे. साधारण मी एक चम्मच इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. सर्व भाज्यांना हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो छान चिरलेले टाकले आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे फ्राईड कांदा केलेला आहे, तळून घेतलेला कांदा इथे आपण थोड्या प्रमाणात टाकणार आहे आणि थोडा शिल्लक ठेवणार आहे. त्यानंतर इथे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला मी यूज करत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. मी ते साधारण दोन चम्मच बिर्याणी मसाला टाकत आहे. आता टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल ॲड नाही करायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर सर्व भाज्या मिक्स आणि सर्व मसाले एक एकजीव झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून अर्धवट ठेवला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि ह्या भाज्या पण आपल्याला छान अदर कच्च्या म्हणजेच थोडंसं फिफ्टी पर्सेंट आपल्याला फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट आपल्याला कुक करून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने मी कुकरची लीड लावत आहे. बघा अशा पद्धतीनेच लावायचे आहे, जास्त आपल्याला हे कुक करून नाही घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला थोडंसं लीड असं ठेवायचं आहे कुकरचं, त्यामुळे भाज्या छान तेल पण सुटतात आणि छान शिजले जातात. आता इथे दुसरीकडे मी आपण राईस कुक करून घेणार आहे, शिजून घेणार आहोत. त्यानंतर मी साधारण दोन ग्लास इथे पाणी घेतलं आहे, दोन ते तीन ग्लास पाणी घेतलं आहे. चार ते पाच लवंग टाकले आहे, चार ते पाच मिरे टाकले आहे, एक मोठी विलायची टाकली आहे, तमालपत्र टाकले दोन, दालचिनीचे दोन तीन तुकडे टाकलेले आहे. त्यानंतर आपण इथे एक चम्मच जिरा पण टाकणार आहे आणि छान भाताला मिठाचा पण स्वाद आलाच पाहिजे, त्यामुळे चवीनुसार इथे मीठ पण टाकणार आहे. जर आपण मीठ इथे स्किप केलं तर भाताला ती चव येणार नाही, म्हणून इथे मीठ स्किप करायचं नाही आहे. छान भात शिजला पण जातो आणि छान भाताला एक टेस्ट पण येतो, त्यामुळे इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता छान उकळी येईपर्यंत साधारण गरम झाल्यानंतर पण इथे राईस तुम्ही टाकू शकता. बघा शक बघू शकता तुम्ही, मी इथे दाखवलं आहे. तांदूळ छान सोक झाला आहे, छान पाणी गरम झालं आहे आपलं. उकळी आली टाकलं तरी चालते आणि साधारण गरम झालं तर नंतरही टाकलं तरी चालते. बघा सर्व टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्या भाताला, या राईसला आपल्याला साधारण पन्नास ते साठ पर्सेंटच कुक करून घ्यायचं आहे. ज्या भाज्या आपण कुक केल्या आहेत ते पण बघून बघू शकता, छान असा आपल्या भाज्या शिजलेल्या आहे. मी तुम्हाला एक बटाटा शिजला किती पर्सेंट शिजला आहे ते दाखवणार आहे. जास्त भाज्या शिजून नाही घ्यायच्या. तिकडे आपला राईस शिजत आहे आणि ते पण आपल्याला फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट पण शिजून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण आलू आपला शिजलेला आहे. याच एवढ्याच साधारण आपल्याला कुक करून घ्यायचं आहे. आता आपण राईस बघणार आहोत. छान हे मिक्स झालं आहे, छान तेल पण सुटलं आहे भाज्यांना, अगदी ग्रेव्ही छान झाली आहे आपली भाज्यांची. आता आपल्याला राईस बघायचा आहे. राईस पण आपला साधारण फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट छान शिजलेला आहे, बघू शकता. इथे मी दाखवत आहे अशा पद्धतीने हा शिजलेला आहे. आता ह्याच पद्धतीचा आपल्याला राईस पाहिजे आहे. हे काढून घ्यायचं आहे किंवा जेव्हा डायरेक्टच आपण याच्यामधलं पाणी जेवढं आहे तेवढं राहू द्यायचं आहे आणि या झाऱ्याच्या साईड आपल्याला याच्यातलं तांदूळ तांदूळच फक्त आपल्याला राईसचे दाणे जे मोकळे मोकळे आहे तेच घ्यायचे आहे. पाणी नाही टाकलं तरी चालेल किंवा निथळलं नाही तरी चालेल, डायरेक्ट आपण ज्या भाज्यामध्ये टाकलं तरी चालेल. आता हे भाज्या बघून घ्या किती सुंदर शिजल्या आणि तर छान अशी तरी पण सुटले आहे. आता आपला जो भात शिजलेला आहे फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंटवाला तो टाकून घ्यायचा आहे. एक लेअर त्याची टाकून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने टाकायचं आहे, वरवरच टाकायचं आहे आणि हलक्या हाताने त्याला पसरून घ्यायचं आहे.
सर्व मी अशा पद्धतीने टाकून घेते. आता आपण जो कांदा तळला तर तो टाकायचा आहे, अगदी वरून भरभरून टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायचं आहे आणि दोन चम्मच साजूक तूप टाकायचं आहे. इथे तुम्ही आणि एक चम्मच आपण बिर्याणी मसाला पण टाकणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर साजूक तूप टाकायचं आहे दोन चम्मच. तुम्ही इथे फूड कलर पण वापरू शकता, मी इथे फूड कलर वापरला नाही आहे. छान बिर्याणीचा कलर तो अवेलेबल असेल तर नक्की टाका. छान तूप टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला कमी फ्लेमवर एखादी शिट्टी काढून घ्यायची आहे. छान आपला बिर्याणी तयार होते. अगदी थंड झाल्यानंतर हे चेक करायचं आहे. एक शिट्टी झालेलं आहे आणि मी हे बघा काढून दाखवत आहे. बघा किती सुंदर अशी आपली बिर्याणी झालेली आहे. आपण मिक्स करून घेणार आहे. बघा किती मोकळी मोकळी आपलं राईस झालेला आहे, बिर्याणी झालेली आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येते आणि आपल्याला अशा पद्धतीने बिर्याणी करायची आहे. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि मला कमेंटद्वारे सांगा की रेसिपी मला कशी वाटली. सर्व मिक्स करून घेत आहे आणि आपण छान याला सर्व करणार आहे. अगदी खायला चमचमीत झालेलं आहे, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ तुम्हाला माझी रेसिपी किंवा व्हिडिओज आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सोबतच जे बेल आयकॉन आहे त्याला पण प्रेस करा. त्यामुळे काय होतं, मी जेव्हा पण रेसिपी अपलोड करेल त्याचं सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.